नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे ना डायरेक्ट आहे ना माझ्या दाजींचं गाव आहे तिकडं आलेलो आहे. मासे दा मासे नाही काय खेकडे धरायला आलेलो आहे. आणि डायरेक्ट आहे ना एकदम आ- सगळा अंधार आहे. तुम्हाला जर मी दाखवला ना तर तुम्ही बघू शकणार नाही, कारण सगळा अंधार आहे. आणि इकडं आपण आहे ना खेकडे धरणार आहे आणि बघू आता कसा एक्सपिरियन्स आहे. मी पहिल्यांदाच आलेलो आहे, तर बघू.
तुम्हाला
नाही आहे मी आधी तुझी याची लावू बरं. आता बघा, ह्यो आमचा एक प्रो प्लेअर आहे भैया. आणि ना आम्ही आता इथं हळूहळू खाली उतरलोत आणि आर्यनला पहिला खेकडा भेटला. खेकडा पहिला भेटलेला आहे इथं. असं खे हे बघा, पहिला त्यांनी डायरेक्ट धरलेला आहे. आणि भैया इथं आपला लाईट मॅन आहे, तो मस्त चांगली लाईट मारतोय खेकड्याच्या बोच्यावर.
अहो, का अजूनही दाखवा माग आपण उलट आलो तर तिकडून यायला पाहिजे खालून.
इकडे दाखवा. नाही नाही, इकडून वर जायचं आपल्याला अजून.
हे इथं बघू शकता, ह्यो माझा भाचा आहे. दोघं माझे भाचे आहेत, लय एकदम सॉलिड आहेत
दोन्ही जण इकडं आणखी.
हा.
अं, खेकडे वगैरे धरायसाठी. हे माझे दाजी आहेत, हे थोडं मोटिवेशनलसाठी आणलेलं आहे यांना. बाकी आहे त्यांचा बी अनुभव आहे चांगला. हे बघा तुम्ही ना पाणी वगैरे बघू शकता. रात्रीचा वेळ आहे, वाहतं पाणी एकदम नाही का आपलं नदी पिदी एकदम सीन विषय खतरनाक विषय आहे एकदम, तुम्ही बघू शकता. आता मी मला एवढा अनुभव आहे, मी जास्त पुढं जात नाही, अं, त्यामुळे आपण बघू पुढं कुठं खेकडा भेटतोय का. टोटल मित्रांनो आपल्याला तीन खेकडे भेटलेले आहेत या ठिकाणी. आणि तुम्ही विचार करत असताना मी टोपी का घातली, म्हणजे माझं आजचं लुक होतं, माझ्या डिझायनरनी हेच लुक फायनल केलेलं आहे. म्हणले सर तुम्ही आज टोपी घालून जा, कारण तुम्ही सगळ्यांना टोप्या घालता, मग आज तुम्ही टोपी घालून जा. असं करून त्यांनी मला टोपी घातलेली आहे. आपल्याला तीन खेकडे भेटलेले आहेत, मी तुम्हाला दाखवतो. मी तर सध्या इथं भरपूर पाणी आहे खोल, आणि मी पहिल्यांदाच माझा एक्सपिरियन्स असल्या कारणामुळे मी थोडं जास्त स्मार्टनेस दाखवत नाही, पण माझे दोन ब्रेव भाषे भाचे आहेत, ते खरंच खूप त्यांचं कौतुक करायला पाहिजे. अभ्यासात एवढे हुशार नाहीत, पण या गोष्टीत भरपूर ते हुशार आहेत. गावला गावला भैयाला अजून एक भेटलेला आहे आणि आर्यनचा बी स्कोअर चांगला झालेला आहे, आर्यनला पण भेटलेला आहे. आणि हे दाजी आहेत, हे फक्त ते पोरांना नुसतं मोटिवेशनसाठी आणलेले आहे, त्यांना काय आतापर्यंत भेटलेलं नाही आहे. इथं आणलं, इथं बघा आणि तिथं बघा करू राहिलेत, पण दाजींचा मान शेवटी दाजींना द्यावा लागतो, म्हणून मी जास्त बोलू शकत नाही व्हिडिओवर. त्यामुळे आता आपण बघूया अजून काय भेटतंय का. अं, नमस्कार मित्रांनो, मी सारखा नमस्कार का करतोय, मला अजून प्रॅक्टिस नाही एवढी व्हिडिओ बनवायची, म्हणून मी सारखं तुम्हाला नमस्कार नमस्कार करतोय, पण तुम्ही माझा नमस्कार स्वीकारावा, कारण या ठिकाणी तुमच्यासाठी असे चित्तथरारक मी व्हिडिओ घेऊन येत असतो. एकदम हे लहान पोरं आहेत. हा थांबा थांबा, मी एक मिनटं त्याला टाकू नका, मी माझ्या व्ह्युअर्सला दाखवतो. हे मित्रांनो, त्याला टाकायला नाही लावला. तो किती मोठा क्रॅब, इंडियन क्रॅब, ब्लॅक खेकडा आपल्याला भेटलेला आहे आणि ह्यांनी पकडलेला आहे तो.
हा.
अयो आर्यन आहे आणि दाजी आहे, एकदम लय स्मार्ट आहेत राव माझे दाजी, एकदा बघाच तुम्ही. नमस्कार, आत्ता एक आर्यनचा मित्र आला होता आणि त्यांनी काय केलं, त्यांनी आता सांगून दिलं इकडं की काय आहे, गावाकडं कसं असतं, डुकरे रानडुकरं वगैरे भरपूर असतात. अं, त्या रानडुकरांमुळं इथं गावात करंट सोडला जातो. जे आपलं शेताचं बांध केलेलं असतं तिथं करंट सोडलेला असतो मित्रांनो. त्यामुळे तो आम्हाला येऊन सतर्क करत होता की तुम्ही काय करा, तिकडं पुढं जाऊ नका, करंट वगैरे असू शकतो, तर थोडी काळजी घ्या. अशा ठिकाणी भरपूर मित्रांनो जोखीम असती. पण हे अख्खे आपल्या जो सोबत तीन खेळाडू जे आहेत त्यांनी एकदम बाजार गरम केलेला आहे या ठिकाणी. मी नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक शेअर करा बरं का. आणि मग आपण काय करू, या पोरांसोरांसाठी काहीतरी करू आपण. खेडेगावात कष्ट काबड कष्ट करून राहणारे हे मुलं आहेत आणि हे दाजी आहेत, हे आहेत पैशावाले. पण बघू आता किती आहे ना. आणि तुम्ही मा मित्रांनो सांगा तुमच्याकडे खेकड्याचा भाव किती चालू आहे. जसं आमच्याकडं दाजी सांगतील किती भाव चालू आहे. दाजी सांगा हो एकदा आपुलकीने.
सहाशे रुपये, सहाशे.
सहाशे रुपये किलो, बापरे, सहाशे रुपये किलो भाव चालू आहे. पण मी म्हणतो हा भाव खरंच खूप कमी आहे. ही पोरासोरांची तुम्ही जर मेहनत बघताल, अतिशय खतरनाक अशी मेहनत. शिवराज शिवराज तुमचा मोबाईलचा टॉर्च बंद झालेला आहे, तुम्ही एवढा चालू करून देता का मला?
बटन दाबून फोन फक्त असं हलवा.
हलवा.
हा, बटन दाबा ना आधी, कडेचं बटन दाबा, कडेचं बटन दाबा आधी.
अरे कोणत्या पद्धतीने हलवायचा असतो बघा थोडा. मला आता सवय राहिली नाही, त्यामुळे तुम्हाला सवय असेल. किशोर वय तुमचं, एकदा हलून बघा चालू होतंय का. अहो म्हणजे फोन फोन मला एडिट करावं लागेल व्ह्युअर्ससाठी. या ठिकाणी मी काय बोलत होतो मित्रांनो की सहाशे रुपये किलो, तुम्हाला घर बसल्या व्हिडिओ बघून काही वाटणार नाही सहाशे रुपये किलो, पण या ठिकाणी या पोरांची मेहनत तुम्ही बघू शकता.
गलगले चल.
हे तर कुठं इथं धरतेत, नदी नदीमध्ये धरतेत, पण काय काय लोक कुठं पकडतात माहिती आहे का मित्रांनो तुम्हाला? डायरेक्ट समुद्रातून. आता ह्याच्या पुढे दाजी आपण जायला नको, कारण अजून एक भेटला आहे, भेटला.